येवला तालुक्यात काळवीट व हरणांचा वावर मोठ्या प्रमाणात असून अन्न पाण्याच्या शोधात असलेल्या काळविटाच्या छोट्या पिलास शेतकरी अरुण जाधव यांनी जीवदान दिलंय. वन विभागाला ही माहिती देण्यात आल्यानंतर वन विभागाचे कर्मचारी पंकज नागपूर यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत काळविटाच्या पिल्लाला ताब्यात घेत पशुवैद्यकीय दवाखान्यात येवला या ठिकाणी उपचार करून त्याला नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात आले. सहाय्यक वनसंरक्षक शिवाजी सहाणे व वनपरिक्षेत्र अधिकारी निलेश आखाडे यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक पंकज नागपुरे, वाहन चालक सुनील भारुक, पशुवैद्यकीय अधिकारी पूजा कनसटवाड, येवला. DS4 Marathi न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
1 जानेवारी 2025. मी पंकज नागपुरे, वनरक्षक येवला. आज रोजी अरुण जाधव यांनी दिलेल्या माहितीनुसार कुत्र्याच्या हल्ल्यामध्ये एक हरणाचं काळविटाचं पारडं जखमी झालेलं होतं. त्यानुसार मिळालेल्या बातमीनुसार आम्ही तत्काळ जागेवर येऊन सदर काळविटाचं पिल्लू आमच्या ताब्यात घेऊन त्याला प्राथमिक उपचार दिलेला आहे व त्याचा सरकारी दवाखान्यात उपचार करून त्याला सुरक्षित जंगलात सोडणार आहे.
राम जाधव मक्काला पाणी भरत असताना कुत्र्यांनी त्या हरणाला धरल्यामुळं आम्हाला दिसलंय, आम्ही पळत गेलो आणि कुत्र्याला हुसकून दिलं आणि हरणाला ताब्यात घेतलं आणि नागपुरी भाऊला फोन केला आणि त्यांच्या ताब्यात ते देऊन टाकला.
कोणत्या ठिकाणी घटना घडली?
हे गट नंबर 10 49 मध्ये घडली. अरुण आश्रम जाधव, आमच्या नगर शिवारामध्ये.
रस्ता कोणता?
हडप सावरगाव रोड.